विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या the scholar math route या चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी असणाऱ्या घटकांचा पहिल्या घटकांचा अभ्यास केला होता. त्याच्यामध्ये संख्याज्ञान हा घटक होता. दुसरा घटक आहे संख्यावरील क्रिया आणि भारांश आहे वीस टक्के, म्हणजे शंभर मार्कापैकी वीस मार्क या घटकावर असतील. या संख्यावरील क्रिया या घटकामध्ये आपण सर्वात प्रथम बेरीज पाहणार आहोत. ती बेरीज सात अंकी आणि हातच्याची बेरीज असेल, त्याच्यामध्ये शाब्दिक उदाहरणाचा देखील समावेश असेल. दुसरा उपघटक आहे वजाबाकी. सात अंकी संख्यांची वजाबाकी, हातच्याची आणि शाब्दिक उदाहरणे असा त्याचा स्तर असेल. तिसरा उपघटक आहे गुणाकार. पाच अंकी संख्या गुणिले तीन अंकी संख्या हा गुणाकार यामध्ये आपण शिकणार आहोत. भागाकार आहे पुढचा उपघटक. याच्यामध्ये पाच अंकी संख्या भागिले दोन अंकी संख्या याप्रमाणे आपल्याला भागाकार शिकायचा आहे. पाचवा उपघटक आहे पदावली व अक्षरांचा वापर. आता पदावली पदावली म्हणजे काय, तर एखादी अशी क्रिया असते ज्यामध्ये दोन ते चार क्रिया एकत्र आलेल्या असतात आणि मग त्या कोणत्या क्रमाने सोडवायच्या त्याला म्हणतात पदावली. त्याच्यामध्ये एक पदी, द्विपदी, बहुपदी अशा पदावल्यांचा समावेश असतो आणि कधी कधी त्यामध्ये अक्षरांऐवजी अंकाऐवजी अक्षरांचा देखील वापर केलेला असतो. सहावा उपघटक आहे संख्यांचे अवयव किंवा त्यालाच आपण विभाजक म्हणतो. विभाजक आणि संख्यांचे विभाज्य. पुढे त्यामध्ये विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजेच नियम. मग दोनची कसोटी असेल, तीनची कसोटी असेल, चारची कसोटी असेल, पाचची कसोटी, दहाची कसोटी, अकराची, बाराची कसोटी याप्रमाणे आपण यामध्ये विभाज्यतेच्या कसोट्या शिकणार आहोत. तर चला मग भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.